नमस्कार मित्रांनो, स्त्री तुमची मनापासून आठवण काढते तेव्हा तुम्हाला हे दोन संकेत मिळत असतील तर समजून जा, ती व्यक्ती खरंच मनापासून तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो बघा, जेव्हा एखादा व्यक्ती अचानक तुमच्या स्वप्नात येतो, म्हणजेच तुम्ही त्याचा विचारही नाही करता तो व्यक्ती तुमची तुमच्या स्वप्नात येत असेल तर ती व्यक्ती तुमची आठवण काढते किंवा तो तुम्हाला पाहू इच्छित आहे किंवा तुमची आठवण काढत आहे. सायकोलॉजी सांगते त्याच ठिकाणी आपल्याला जास्त त्रास देतात ज्या ठिकाणी आपण मनापासून विसरून जाण्याचं ठरवतो. सायकोलॉजी सांगते जो व्यक्ती म्हणतो की मी कधी प्रेम करणार नाही, पण तोच व्यक्ती प्रेमात पडल्यावर त्याच्या त्याच्या प्रेमाशिवाय राहू शकत नाही. मनोविज्ञान सांगतं जर कोणी व्यक्ती आपल्याला धोक्यात ठेवत असेल आणि तर अचानक आपल्याला खरं समजत असेल तर त्या स्थितीत आपलं हृदय खूप जोरात धडधड करतं. ह्यामुळे बऱ्याच वेळा त्यांचा मृत्यू देखील होऊ शकतो. सायकोलॉजीनुसार एखादा मुलगा मुलीवर खूप जास्त प्रेम करतो करत असेल तर ती मुली मुलापासून बोर होऊ लागतं. पण एक कडू सत्य आहे, मनोविज्ञानानुसार जर तुम्ही दिवस रात्र कोणाविषयी विचार करत असाल तर याचा अर्थ तुम्ही त्याच्यावर खूप प्रेम करता आणि त्याला विसरून जाऊ शकत नाही. कितीही ठरवलं तरी सायकोलॉजीनुसार कोणी तुमच्या प्रेमात तडपत असेल, कोणी तुमची मनापासून आठवण काढत असेल तर तुमचं मन अचानक आनंदी असताना उदास होईल. नंबर दोन, तुमचं मन बेचैन होईल आणि त्याच व्यक्तीची आठवण सतत येत राहील. मित्रांनो, हा देखील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्र मैत्रिणींपर्यंत आपले व्हिडिओ नक्की शेअर करत जावा.